नमस्कार, माझे नाव संजय हनुमंत लांडगे, मुक्काम पोस्ट उरुळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे. फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून ज्ञानसुंदरी दुग्ध प्रक्रिया इन्स्टिट्यूट याबद्दल माहिती मिळाली. त्यानुसार घरातील इतर लोकांना नाही का घरातूनच लघुउद्योग सुरू करण्यासाठी जे दुधापासून वेगवेगळे पदार्थ बनवतात याविषयी या संस्थेमार्फत माहिती मिळाली. त्यानुसार दिनांक 15 व 16 2 दिवस आम्ही या ठिकाणी आलो. माननीय नामदेव सरांनी, NAMDEV SANDBHOR सरांनी तर वेगवेगळे आमच्या स्वतः हाताने नाही का प्रोडक्ट बनवून घेतले व त्या पदार्थांची चव बाजारपेठेपेक्षाही अधिक सुमधुर म्हणजे चाखण्यास आम्हाला मिळाली. त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर येथील वातावरण आपलं निसर्गाच्या सान्निध्यात तसेच गावाकडील आपण म्हणतो ना वातावरण तसे आहे. सरांनी आम्हाला म्हणजे टेक्निकल नॉलेज, छोट्या छोट्या नकळत नाही का प्रोडक्ट बनवताना चुका होतात त्याची इंतभूत माहिती दिलेली आहे. या मार्गदर्शनाचा आम्हाला भविष्यात घरातूनच उद्योग चालू करण्यासाठी पुरेपूर उपयोग होणार आहे. तसेच इथून पुढेही दिवसेंदिवस सरांचे मार्गदर्शन मिळेलच. आणि त्याचबरोबर पदार्थ तयार करून उपयोग नसतो, तर तो बाजारपेठेमध्ये सेल झाला पाहिजे नाही का. तो सेल कसा करायचा, त्याचं मार्केटिंग कुठं उपलब्ध आहे याबद्दल संपूर्ण माहिती सांगितली. आणि इथं आल्यानंतर जे आपण म्हणतो ना राहण्याची किंवा जेवणाची, जसे आपण घरातील सदस्य असतो त्याप्रमाणे सरांनी तसेच त्यांच्या मॅडमने आमची चांगली व्यवस्था केली. त्याबद्दल NAMDEV SANDBHOR तसंच मॅडमचं खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
भेड़ चाल ना चल बंदे, तू अपनी राह बना ले. जो तू दिल से चाहता है तू मेहनत से पाले. भेड़ चाल ना चल बंदे, तू अपनी राह बना ले. जो तू दिल.